अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केलं आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. bhaykamp या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद. नमस्कार श्रोते मित्र हो, bhaykamp सादर करीत आहे लेखक नारायण धारप लिखित कादंबरी आभास, प्रकरण अठरावे. मोहन सकाळचा चहा घेत होता. टेबलावरचा पेपर उलटा सुलटा करीत होता. नीलाला दोनदा हाका मारूनही ती हलली नव्हती. आता हे रोजचंच झालं होतं. आधी काळजी, मग जरासा चिडखोरपणा आणि मग निरुपायाने बेफिकिरी अशा त्याच्या प्रतिक्रिया होत्या. पण गेल्या दोन दिवसातल्या अजयच्या गाठाभेटींनी मनात परत एकदा आशा जन्माला आली होती. नीलाच्या उपचारांची जबाबदारी त्याने स्वार्थीपणानेच अजयवर सोपवली होती. नीलाच्या बाबतीतला सर्व प्रकारच इतका अनपेक्षित होता की त्याच्यावरती जबाबदारी आली असती तर कोठे वळायचं हेच त्याला उमगलं नसतं. तो असा काही विचार करीत असताना दारावरची घंटा खणखणली. घड्याळाकडे पाहत मनाशी नवल करीत त्याने दार उघडलं तर दाराबाहेर अजय उभा आणि त्याच्याबरोबर एक गृहस्थ होते. अजयची उंची कमी नव्हती, तरीही त्या गृहस्थासमोर तो खुजा वाटत होता. जसे उंच तसेच रुंद, बलदंड. माफ करा हं, आधी सूचना देता आली नाही, अजय म्हणाला. मग त्या गृहस्थाकडे वळून या म्हणत तो आत आला. ते गृहस्थ आत येताच मोहनचा मोठा हॉलही भरल्यासारखा झाला. त्या गृहस्थाच्या अंगावर साधा पांढरा सफारी सूट होता, पण केवढं आकर्षक रुबाबदार व्यक्तिमत्व. प्रत्येक साध्या हालचालीत केवढा आत्मविश्वास. अजय शेजारी ते सोफ्यावर बसताच तो त्यांच्याकडे हात करीत म्हणाला, मोहन, हे जयदेव, नीला संबंधात सर्व काही मी यांना सांगितलं आहे. आमची काल भेट झाली. त्यांची सूचना होती की आज सकाळीच आपण इथे यायचं. मला आधी सांगितलं असतं तर तर मी नीलाला उठवलं असतं, मोहन अडखळत्या आवाजात म्हणाला. ती झोपलेलीच आहे. काही हरकत नाही, जयदेव हसत म्हणाले. किती प्रसन्न हास्य. औपचारिकपणाची काय आवश्यकता आहे? वेळ आली की आपण तिला जागे करू की. मी आधी सर्व खोल्या पाहतो. हं.
ते मोठ्या दारापाशी गेले. तिथेही त्यांनी पायातले स्लीपर आणि मोजे काढून ठेवले. मग अनवाणी पावलावर त्यांनी हॉलच्या सर्व भिंती, बाल्कनी सर्व जवळून पाहिलं. मग ते मधल्या खोलीत आले. तीही तपासणी. मधल्या पॅसेजमध्ये ते फार वेळ थांबले नाहीत. तिथून ते स्वयंपाकघरात आले. भिंती, बाल्कनी, कॅबिनेट, फ्रीज सर्व काही ते पाहत होते. तिथून ते मोहनच्या बेडरूममध्ये निघाले. मी तिला जागी करू का? मोहन म्हणाला. नीलाचा रागही आला होता. तिची शरमही वाटत होती. एक हात वर करीत जयदेव म्हणाले, काही आवश्यकता नाही. खोलीच्या दारावरचा पडदा दूर करून जयदेव व त्यांच्या मागोमाग मोहन, अजय खोलीत आले. पूर्वीकडची खिडकी उघडी होती. तिरकस ऊन आत आलं होतं. खोलीचा फिका रंग उजळून गेला होता. नीला कुशीवर झोपलेली होती. दाराच्या आत दोन पावलावर जयदेव उभे होते. वास्तविक कोणताही आवाज आला नव्हता, पण नीलाचे डोळे एकाएकी खाडकन उघडले होते आणि जयदेवांच्यावर एकटक खिळले होते. त्यांच्यावरची नजर न काढता ती सावकाश उठून बसली. तिचं स्वतःच्या केसांकडे, पदराकडे अजिबात लक्ष नव्हतं. मोहन पुढे होत म्हणाला, नीला, हे जयदेव आले आहेत. कशासाठी? किती बदललेला, किती रागीट, मगरूर आवाज. नीला, मध्ये तुला तो त्रास झाला होता ना? कसला त्रास? तोच तो उर्मट आवाज. मोहन, जयदेव मध्येच म्हणाले, काय सांगायचं ते मी सांगेन. मला आधी खोली पाहू दे. ते सावकाश सावकाश खोलीच्या भिंतीजवळून फिरायला लागले. नीलाची एक टक तार वाढल्यासारखी नजर त्यांच्यावर हलली नाही. ते तसे खोलीवर फिरत होते तस तशी ती कॉटवर स्वतःभोवती गोल गोल फिरत होती. फिरत फिरत ते अखेर तिच्या कॉटपाशी पोहोचले. कॉट शेजारच्या बसक्या स्टुलावर तो मातट रंगाचा अर्धपुतळा होता. त्याचं तोंड अजूनही नीलाच्या कॉटकडेच होतं. पाठीशी हातांची घडी घालून जयदेव काही वेळ त्या पुतळ्याकडे पाहत स्तब्ध उभे राहिले. तेवढ्या वेळात नीलाच्या चेहऱ्यावर मात्र अनेक आश्चर्यकारक बदल होऊन गेले. सुरुवातीस तिच्या भुवया जवळ आल्या, कपाळाला आठ्या पडल्या, पण लागलीच तिचे डोळे विस्फारले. चेहरा संतापाने लाल बुंद झाला. श्वास मोठ्या मोठ्याने यायला लागला. पण त्या मागोमाग चेहऱ्यावर एक क्रूर फिसकारल्यासारखा आवाज आला.
घ्या ना हातात, आता कशाची वाट पाहताय? तो विलक्षण आवाज आणि तो बदललेला चेहरा पाहताच मोहन एकदम पुढे होऊन म्हणाला, नीला. पण तेवढ्यात जयदेवाने एक हात वर करून त्याला गप्प केलं. एक वार नीलाकडे पाहून ते हसले आणि म्हणाले, हातात घेऊ म्हणतेस? घेतो की. त्यांनी सफारी शर्टाच्या आतल्या खिशातून लाल भडक रंगाचा रेशमासारखा झुळझुळीत वस्त्रांचा वर सोनेरी रंगात वेलबुट्टीचं कशिदा काम केलेला एक खूप मोठा रुमाल काढला. हवेत झटकून त्याच्या घड्या उलगडल्या आणि दोन्ही हातात धरून तो एकदम त्या अर्धपुतळ्यावर घातला. नीलाच्या चेहऱ्यावरचे सर्व भाव पुसले गेले. काही क्षण चेहरा अगदी निरागस झाला आणि मग खोलीतल्या तिघांकडे पाहत ती एकदम गडबडून उभी राहिली. अगं बाई, मोहन आणि डॉक्टर आत्ताच्या वेळी? ती म्हणाली. तिच्यात एका क्षणात झालेला आमूलाग्र बदलही चकित करणारा होता. जणू काही पडद्यामागे चालल्या हालचाली जयदेवांच्या येण्याबरोबर उघड्यावर आल्या होत्या. जयदेवांची त्यांच्याकडे पाठ होती. खाली वाकून त्यांनी स्टुलावरचा तो अर्धपुतळा झटदिशी उचलला आणि चारी बाजूंनी त्याच्या त्या रेशमी लाल वस्त्रात गुंडाळून टाकला आणि मग सावकाशपणे ते त्या तिघांकडे वळले. जणू काही प्रथमच नीलाने त्यांना आता पाहिलं, तरीही तिच्या चेहऱ्यावर एक संभ्रमावस्था होती. ओठावर एक बोट ठेवत ती जरा चाचरत म्हणाली, तुम्ही तुम्ही माझी ओळख मी सावकाश योग्य वेळी करून देईनच. जयदेव शांतपणे म्हणाले, आता मी या दोघांबरोबर आलो आहे. आम्ही बाहेरच्या खोलीत थांबतो. तुझी तयारी झाली की तू ये बाहेर. त्यांच्या शब्दा शब्दाबरोबर नीलाच्या चेहऱ्यावर पुन्हा बदल होत होते. तो शांत भाव गेला होता. पुन्हा एकदा नजर हिशेबी झाली होती. जणू काही पाणी निवळल्यावर स्वच्छ दिसतं ना तसं. हिंदकळलं जाताच पारदर्शकपणा गेला होता. या, आपण बाहेर बसू, जयदेव म्हणाले आणि अजय मोहन त्यांच्या मागोमाग बाहेर गेले. खोली बाहेर पडता पडता मोहनने मागे वळून पाहिलं. नीला त्याच पावित्र्यात गोठून उभी होती. फक्त डोळे त्यांच्याकडे वळले होते. नीला, ये बरं का बाहेर लवकर, मोहन म्हणाला आणि खोली बाहेर पडला. जयदेव कोचावर बसले होते. शेजारीच त्यांनी तो लाल वस्त्रात गुंडाळला अर्धपुतळा ठेवला होता. अजय आणि मोहन त्यांच्या समोरच्या दोन खुर्च्यावर बसले होते. मोहन त्यांना काहीतरी विचारण्याच्या बेतात होता, पण जयदेवाने हात वर करून त्याला गप्प राहण्याची खूण केली. पाच सात मिनिटे झाल्यावर मोहन म्हणाला, नीला यायला हवी होती एव्हाना.
मोहन, जयदेव म्हणाले, तुला गोंधळल्यासारखं होत असेल नाही? प्रत्येक वेळी मी तुला न बोलण्याची खूण करतो. आपण आधी नीलाची वाट पाहू. त्याचं काय आहे, गोष्टी अजून अर्धवट अवस्थेत आहेत. आणखी पाच सात मिनिटं गेली. एक उसासा सोडून जयदेव उठले. माझी कल्पना होतीच ती येणार नाही, ते म्हणाले. आतल्या खोलीतून एकाएकी हेल काढून रडण्याचा आवाज आला. सुमंत, सुमंत, कुठे गेलास रे तू? आई ग सुमंत! नीलाचाच आवाज. मोहनच्या सर्वांगावर सरसरून काटा आला. जयदेव अजयकडे वळले. तुझी बॅग आहे? छान. एखादं सॅडेटिव्ह द्यावं लागेल, कारण ती व्हायलेंट होण्याचा संभव आहे. या या. त्यांनी तो पुतळा कोचावर ठेवला. जयदेव आणि त्यांच्या मागोमाग मोहन व अजय आतल्या खोलीत गेले. नीलाचा सर्व नूरच बदलला होता. त्यांच्याकडे तिचं लक्षच नव्हतं. स्वतःशीच हलक्या आवाजात विव्हळत सुमंत, सुमंत, सुमंत म्हणत ती खोलीभर हिंडत होती. कोपऱ्यातून कॉटखाली, पडद्यामागे, कपाटात त्याच त्याच जागी डोकावून चाचपून पाहत होती. तिच्या त्या शोधात तिची नजर त्यांच्यावरून गेली तरी तिला जणू ते दिसले नाहीत, जाणवलेच नाहीत. तिची ती खोलीतली निरर्थक शोधाशोध चाललीच होती. नीला! जयदेवांचा आवाज करडा होता, हुकुमती होता. त्या हाकेसरशी नीला थांबली, वळली, त्यांच्याकडे पाहायला लागली. अजूनही तिच्या नजरेत जाग येत नव्हती. जणू काही ती स्वतःच्याच एका वेगळ्या जगात हरवली होती. अ अ ती संभ्रमाने म्हणत होती. नीला! जयदेवानी पुन्हा हाक मारली. खट! एखादा दिवा लागावा तशी तिची चर्या एकदम उजळली. पण ते तेज शुद्ध नव्हतं. जणू तो दिवा लाल होता. तिचा चेहरा रागाने लाल लाल झाला. डोळे विस्फारले, दात आवळले, हातांचे आकडे झाले. ती त्यांच्या दिशेने पावला पावलाने पुढे यायला लागली. एखाद्या दानगटालाही भय वाटावा असा अवतार. नीला पुढे आली. जयदेवांपासून पावलाभरावर उभी राहिली. मोहनला दिसलं की तिचं सर्व शरीर थरथर कापत आहे. काय शोधते आहेस तू नीला?
जयदेवांचा थंड प्रश्न. सुमंत, सुमंत, माझं बाळ, माझं माझं बाळ, त्याला शोधते आहे मी. तुला माहीत आहे नीला की सुमंत दोन महिन्यांचा असतानाच वारला आहे. नाही, नाही, एकदम किंचाळत. नाही, ते खोटं आहे, खोटं आहे ते. सुमंत गेला नाही. सकाळपर्यंत माझ्या जवळ होता तो, माझ्या जवळ होता. नीला, सुमंत जिवंत नाही, तो दोन महिन्यांचा असताना वारला आहे. नीलाचा ताबा सुटला. दोन्ही हात पसरून ती जयदेवांच्यावर धावून आली. नाही, तुम्हीच साऱ्यांनी काहीतरी कट रचला आहे. तुम्हीच तुम्हीच माझ्या बाळाला माझ्यापासून हिरावून घेतला आहे, तुम्हीच. जयदेवांनी तिचे दोन्ही हात हवेतच धरले. अजय, ते म्हणाले. अजयने इंजेक्शनची तयारी ठेवलीच होती. सुई दंडात टोचताच असा एक आवाज नीलाच्या तोंडून आला. लगोलग चेहऱ्यावरचे भाव निवळले. तिचं सर्व शरीर सैल पडलं. मोहनने तिला उचलून कॉटवर झोपवलं. हातातल्या सिरिंजकडे पाहत अजय म्हणाला, किमान चार तास तरी ती शुद्धीवर यायची नाही आता. ठीक आहे, चला आपण बाहेर बसू. अजय व जयदेव बाहेर बसले होते. मोहनने कॉफी करून आणली होती. कॉफी घेता घेता जयदेव म्हणाले, तुम्ही दोघं सुशिक्षित आहात. अजय डॉक्टर आहे, मोहन इंजिनियर आहे. मला तुम्हाला एकच सूचना द्यायची आहे. मनातली नकारात्मक भूमिका दूर ठेवा. कोणतीही गोष्ट केवळ तुमच्या विश्वासांशी जुळत नाही म्हणून ती त्याज्य ठरवू नका. ती तर्कदुष्टता होईल. ज्ञानाचा वारसा एकाच व्यक्तीला वा एकाच शाखेला नसतो, एवढं लक्षात ठेवा. पण आता तुम्ही काय करणार आहात? मोहन म्हणाला, ती नीला चार तासांनी शुद्धीवर आली की परत धिंगाणा घालायला लागेल. मोहन, मी आज रात्री इथे येणार आहे. दहाच्या सुमारास येईन. अजयकडून वाटलं तर झोपेच्या गोळ्या घेऊन ठेव. कशाबरोबर तरी त्या दे. ते अजयकडे वळले. अजय, जमलं तर संध्याकाळी एखादी चक्कर टाक. मात्र एक काळजी घ्या, तिला घराबाहेर जाऊ देऊ नका. त्यांनी कॉफीचा कप खाली ठेवला. लाल रुमालात गुंडाळ्या तो अर्धपुतळा उचलला आणि दोघांचा निरोप घेऊन ते निघून गेले.
मोहन काही बोलण्याआधीच अजय म्हणाला, मोहन, तुझ्या तशाच माझ्याही मनात अनेक शंका आहेत. त्या एकमेकांना विचारत बसण्यात काय अर्थ आहे? तू आजचा दिवस अर्थात घरीच आहेस ना? दुपारी चारला मी येईन. तोपर्यंत तू नीलाकडे पहा आणि धीर धर. मी या जयदेवांसंबंधी जे जे ऐकलं आहे ते सर्व चांगलं आहे. पाच सात मिनिटात अजयही गेला. घरात एकटा राहिला मोहन. त्या दुपारची आठवण झाली की त्याच्या सर्वांगावर काटा येतो. सर्वच प्रकार गूढ, अनाकलनीय होता आणि सर्वांना भीतीची किनार होती. नीलाचा तो पिसाळल्यासारखा अवतार आठवून त्याला उरात धडकीच भरल्यासारखं झालं होतं. तो ओबडदोबड मुखवटा, ते मुलांच्या रडण्याचे आवाज, फोटोंच्या नखानी केलेल्या खुणात रक्तमांसाचे अवशेष, जयदेवांचा तो शेवटचा इशारा, तिला घराबाहेर पडू देऊ नका. हा हा सारा प्रकार होता तरी काय? दहाला कामाची बाई आली. तिने घराची साफसफाई केली, धुनी भांडी केली. तिच्या मागोमाग स्वयंपाकीन बाई आल्या. त्यांना ठरवून दिलं होतं त्याप्रमाणे त्यांनी स्वयंपाक केला. त्या गेल्या. मग मोहन एकटाच राहिला. दर पंधरा मिनिटांनी तो नीलाकडे एक नजर टाकत होता. ती तशीच शांत झोपली होती. दुपारी एकला तो तिच्यापाशी उभा असतानाच तिला जाग आली. एका क्षणी ती शांत झोपली होती, दुसऱ्या क्षणी ती उताणी झाली. तिची विस्फारलेली नजर छतावर खेळली. तिचा श्वास जोराने यायला लागला. मोहनने मनाला खूप समजावण्याचा प्रयत्न केला की ही माझीच नीला आहे. पुत्रवियोगाच्या मानसिक धक्क्याने तिची अवस्था अशी झाली आहे. तिला तिला सहानुभूतीची, मदतीची आवश्यकता आहे. पण ते पटत नव्हतं. कारण ही नीला नव्हती, निदान पूर्णांशाने नीला नव्हती. तिच्यात आणखी काहीतरी परक होतं आणि आणि ते चांगलं नव्हतं, पवित्र नव्हतं. मोहनने मनाला आवरलं. सुमंत, नीलाचा हलका आवाज आला सुरुवातीस, मग तो चढत गेला. सुमंत, सुमंत, सुमंत. मग ती कॉटवर ताडदिशी उठून बसली. तिच्या खांद्यावर हात ठेवून तो हलकेच म्हणाला, नीला, नीला, मी मोहन आहे. इक इकडे पहा ना, मला ओळखलंच ना? जरा जरा शांत हो बरं, शांत हो. त्याचा हात झटकून टाकी ती दूर झाली. मी आता कोणाला ओळखत नाही, मी ओळखत नाही.
ती त्या फिसकारल्या आवाजात म्हणाली, सुमंत कोठे आहे? सुमंत कोठे आहे? नीला, तुला आठवत नाही का की तो दोन महिन्यांचा असतानाच वारला? खोट खोट, सगळी बनवा बनवी, दूर व्हा, मलाच त्याला शोधून काढायला हवं. हो. ती कॉटवरून झपाट्याने खाली उतरली सुद्धा. मोहनने बाहेरच्या दाराचा वरचा खालचा बोल्ट आणि साखळी लावली नसती तर तो दारापाशी पोहोचेपर्यंत ती दार उघडून बाहेर गेली सुद्धा असती. पण शेवटच्या क्षणी तो तिथे पोहोचला. तिला ओढत आतल्या खोलीत आणेपर्यंत तो अगदी घामाघूम झाला होता. चार वाजता अजय येईपर्यंत ही खडी तालीम चालली होती. तिच्या डोळ्यांत कधी राग दिसे, कधी मतलबी छदमीपणा दिसे, कधी फसवी विनवणी दिसे. नकली गोड आवाजात बोलून तिने बाहेर जायची परवानगी मागितली. जयदेवाने इशारा दिला नसता तर मोहन खासच फसला असता. चारला अजय आला. मोहनने सुटकेचा निश्वास टाकला. नीलाचा अवतार पाहून अजयने पुन्हा एकदा तिला गुंगीचे इंजेक्शन दिले आणि ती झोपल्यावर काही वेळ थांबून तो गेला. मी आठ साडेआठ पर्यंत येतो रे मोहन, मग इथेच थांबतो मी, जाताना तो म्हणाला. तो गेल्यावर पुन्हा एकदा दाराला बोल्ट, साखळी आणि कुलूप लावून किल्ली खिशात टाकली. दुपारच्या धावपळीने थकवा आला होता. कदाचित डुलकी लागायचीही शक्यता होती. तिच्या कॉटपाशी आराम खुर्ची आणून तो खुर्चीत बसला. आधी अनेक प्रश्नांनी मनात काहूर माजलं होतं, पण शेवटी शारीरिक थकव्याने त्यावर मात केली. तो झोपून गेला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.